भाजपमध्ये आज दोन मोठे पक्षप्रवेश पार पडतील. सोलापूर जिल्ह्यामधल्या एका बड्या नेत्याचा भाजपमध्ये प्रवेश होतोय. तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का समजला जातोय. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील सुभाष पवारही आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होईल. तर भाजपमधले हे दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला आणि त्यासोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला भाजप मोठा धक्का देतोय आणि भाजपमधले हे दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश आज पार पडतील. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे पक्षप्रवेश महत्त्वाचे मानले जातात. तानाजी सावंत जे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्या सख्या बंधूंचा पक्षप्रवेश हा भाजपमध्ये होतोय, त्यामुळे शिंदेसाठी हा धक्का मानला जातोय. तानाजी सावंत विरुद्ध सर्व पक्ष असं एक वेगळं समीकरण आपल्याला भूम परांडा सारख्या नगरपंचायतीमध्ये पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता त्यांच्या बंधूंनाच भाजपनं स्वतःच्या पक्षात घेतल्यामुळे हा तानाजी सावंतांना आणि पर्यायाने शिंदेंना एक मोठा धक्का समजला जातोय. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतूनही भाजपमध्ये एक मोठा पक्षप्रवेश पार पडतोय. राष्ट्रवादीतील सुभाष पवार आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. दोन्ही पक्षप्रवेश रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये पार पडतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.